तर पहा, सकाळच्या 4:30 वाजता आम्ही आज उठलेलो होतो तिघीजणी. तर आम्हाला आज करायच्या होत्या तिळाच्या कुरडया. पहा, सगळीकडं अंधारच अंधार आहे आणि सकाळची झाडझूड सडा सगळं झालेलं आहे.
तर पहा, असं आम्हाला कुरडया घालायच्या आहे. चिकी तर साचलेला आहे खाली, तो फोडून दुसऱ्यांच्या गच्चीवर जाऊन घालायचा आहे.
पहा, सकाळी सकाळी मस्त झाडं पण किती खुललेले आहेत आणि थंडीगार हवा अशी मस्त बाहेर सुटलेली आहे. आणि आमच्या मोगऱ्याच्या झाडाला पण किती मस्त पांढरे शुभ्र फुलं पण आलेले आहेत. आणि इथं
पहा, घड्याळीत सकाळचे 5:30 वाजले होते. तर आता आम्हाला चहा पाणी करायचा होता. सकाळची बाहेरची झाडझूड, शेणाचा सडा आणि आपल्या पातेल्याला पण निरमा लावून झालेला होता, कारण की चुलीवरती ठेवलं की ते काळं होतं आणि मग नंतर निघत नाही. आणि आईची कॉफी झालेली आहे आणि दोघींचा चहा करून घ्यायचा आहे आता. बाकीचे सगळेजण झोपलेलेच आहेत. आता वाजलेले सकाळचे 5:30. तर या सगळ्यांनी गरमागरम चहा पिण्यासाठी. आमच्या आईची कॉफी पिऊन झाली.
तर आमच्या तिघींचा चहा पाणी झाला आणि त्याच्यानंतर या चिकातलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आणि पाणी काढून घेतल्याच्यानंतर ते खाली चीक साचलेला तर खूप फोडायला अवघड जातो. आधी पातेल्यातला सगळा चीक काढून घेतलेला आणि मग त्या डब्यातला पण काढून घेतला. याला एवढं पांढऱ्या शिपतची काही गरज नाही दिसण्याची, कारण त्याच्यामध्ये तीळ टाकतो आम्ही, कारण तिळाची कुरडई करतो, खायला खूप चवदार लागते ती. आणि ही आता इकडं दुसऱ्यांच्या गच्चीवरती आम्ही घेऊन चाललेलो आहे वरती दोघीजणी. आई आमच्या पहिलेच गेलेल्या होत्या. रात्री चूल जळतण वगैरे सगळंच नेऊन ठेवलेलं होतं. तर त्यांनी त्या मामीने पण चूल पेटवून ठेवलेली होती आणि त्यांचं एक भगून शिजवून पण झालेलं होतं तिळाच्याच कुरडयांचं.
आई म्हणेच त्या तिचं शिजवत असते म्हणे.
तर पहा कसं दिसते कुरड्याचं चीक तिळाच्या.
काय म्हणते?
हो ना, कोणाला आपापल्या लेकीचीच माया येते ना. थोडं खेटा का तुम्ही
आहेत.
दिलं एवढं मोठं मोठं बाईक पडल्या.
आई म्हणे घाला तुम्ही दोघी जणी. आ
बघा सकाळ सकाळ मस्त मंदिरासमोरचा व्ह्यू कसा दिसतोय.
नाही वा, शिवानीला हटायला लावा.
शारदा आपले सोरे गिरे कुठे?
इथे ठेवले होते.
सुरुशीनबाई म्हणे काही कर पण मला एक सोऱ्या दे, म्हणजे सोरेच नाहीत.
सोनी
ते काय तिथं ताई
का बरं कमी झाले का? नाही झाले मला वाटतं काय.
टाकू दे, टाक
वाटायला जरा कमी. ते कुरुडी घातल्यावर कमी वाटायला आहे नाही.
टाक ना.
द्यायचंच आहे का सगळं? बस का?
आधी तर टाकले टाकले, बस बस झाले तर चालतात.
चमचा काढतो.
नाही बापला व्हिडिओ काढते.
काढू द्या ना, तुमच्या सोनाला पाठवते.
टाकायचं पाणी.
तर पहा सकाळी त्यांचे एक भगुन टाकून झालेलं होतं, तर 6 वाजेपर्यंत पूर्ण फटफट झालं होतं दिवस. तर इकडं तुम्ही ते बघितलाच असेल की कसा म्हणजे 5:30-6 वाजेपर्यंतचा व्ह्यू. यांच्या गच्चीवरून लगेच समोर मंदिर पण आहे महादेवाचं. 5 वाजल्यापासूनच तिथं दर्शनाला लोक येतात. आणि इकडं पहा एवढ्या कुरड्या टाकेपर्यंत चहा पण आला आम्हाला.
आई मग पोटात कसं तरी करायला पहिलंच ते पिलाचा.
आणि आता 7 किलो गव्हामध्ये एवढे तीळ टाकून द्यायचे 3 किलोचे. तर एवढ्या पण तिळाच्या एवढे तीळ टाकले तर ते एकदम अशा
चाटू घ्या ना.
चाटू कुठे?
खुसखुशीत होतात, ठिसूर होतात खायला.
आदर आदरच तर
काढा त्या दोन्ही चमचे.
तर चीक हाटायला पण आम्ही दोघी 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 हाटत होतो, कारण एकाला पण हातायला खूप म्हणजे हात जड जातो करायला. तर आमचे गेल्या वर्षीचे गहू असल्यामुळं ते जुने असल्यामुळं जास्त पाणी पित होते,
शिवांगी झाला का चहा?
शुभांगी ए
कारण की त्याचा चीक पण लगेच टाकल्या टाकल्या घट्ट झालेला आहे.
भाऊजायाच्या आधी आयता,
आणि आम्हाला असं वाटलं की याचा चीक एवढा झडणार नाही, तर पहा
भाऊजायाच्या आधी म्हणलं.
थोडं अर्धच टाकलं तर एवढा मोठा चीक झाला त्याचा आणि एक साडी पूर्ण अशी भरून गेली. तर त्याच्या काही पांढऱ्या टाकल्या आणि पलीकडून आधी तिळाच्या टाकल्या आणि नंतर थोडंसं पांढरं चिकाच्या कुरड्याचं शिजवलेले, तर त्याच्या एवढ्या पांढऱ्या झालेल्या आहेत. आणि इकडं खाली जे खरडण राहतं ना त्याला त्याच्या अशा आईनं थापटे मारलेले आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशा आपण आपल्या नवीन व्हिडिओसह. तर सगळ्या कुरड्या आता टाकून झालेल्या होत्या आणि सकाळी.